एवढा गाडीतनं कसं वजन आणायचं?
होय.
थोडीशी आणलेली पोटापुरती.
पोटापुरती.
तर काय? <laughs> काय करतोस आहे?
टाइमपास.
तिथं आलास तसं नसतं काढलास फोटो बिटो? येडा.
कार्याने कुठं जायचं?
ते हे आता उगाच टाकलाय. काय करतो रे अंगणवाडी?
फोटो लावत होतो.
कसला?
ते शिवाजी महाराजांचे आहे ना?
झालं लावून?
झालं.
शिंपले अगोदर टाकलेले आणि काढलास असतास फोटो.
शिंपल्या?
हो. शिंपल्या माहिती नाही?
अशा अशा ना.
इथे एक शंख कुठं फोडली? कुठं होता फोडला?
टाकून दिला.
बारीक असतात त्या शिंपल्या.
तेवढ्याच रे वाटेल का? गोल गोल असं गोल.
येतात तरी काय? नाही तर धुरात तिकडे तरी घे मग. हा काय प्रकार?
कालवा.
नाच गाण्याला लवकर तिकडे आलेली पिक्चरवाली लोक.
काय?
नाच गाणी करायला तिकडे समुद्रावर.
पिक्चरवाले?
पिक्चरवाली माणसं.
अरे शूटिंग चालू आहे सगळे.
कसलं शूटिंग चालू आहे?
ह्यांची.
पिक्चरची, सिरियलची.
समुद्रावर, मोठा समुद्र ना.
रत्नागिरी.
हम्म. हे निघतं. याला वाट्या म्हणतात, या छोट्या चिंपल्या. आता समजेल.
वाट्या.
वाट्या. वाट्या म्हणजे याचं नाव कशावरून पडलं आहे? मंगळसूत्रा वाटी असते बघ ती. डिझाईन
हम्म.
ना, पद्धतशीर कशी बनवले बघ. Design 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 design, छोटा असू दे मोठा असू दे.
पाणी आहे ना जरा टप्प मकात मगात ना पाण्यात.
बंद आणि ओपन. ते डिझाईन आहे बघ, ते डिझाईन आहे ना, त्यासाठी पैसे घेतात लाखो रुपये.
Design design.